नमस्कार, मी हर्षाली. हितगुज या आपल्या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध आजार, त्यावरील उपचार आणि त्याबरोबर तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेत असतो. आणि आजचा आपला विषय आहे क्रिकेट खेळताना हाताला होणाऱ्या दुखापती आणि त्याच्या उपचार पद्धती. आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत हँड रिकन्स्ट्रक्टिव्ह आणि micro surgeon doctor Parag Lad. Doctor, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टरांची ओळख थोडक्यात करून घेऊयात. डॉक्टर पराग लाड हे सन दोन हजार बारा पासून वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी H N hospital and research centre आणि T N medical college Nair हॉस्पिटलमधून ऑर्थोपेडिक्समध्ये पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी बॉम्बे हॉस्पिटल मुंबई आणि गंगा हॉस्पिटल कोइंबतूरमध्ये तीन वर्ष प्रख्यात प्लास्टिक सर्जनकडून प्रशिक्षण घेतलेलं आहे. आंतरराष्ट्रीय शिष्यवृत्ती अंतर्गत त्यांनी नॅशनल युनिव्हर्सिटी हॉस्पिटल सिंगापूर येथे हाताच्या शस्त्रक्रियेचं प्रशिक्षण पूर्ण केलं. डॉक्टर लाड हे ब्रॅकियल प्लेक्सस अँड पेरिफेरल मज्जातंतूच्या दुखापती, हाताच्या व मनगटाच्या प्रत्येक विकृतीचे उपचार करणारे तज्ज्ञ डॉक्टर आहेत. त्यामध्ये जन्मजात होणाऱ्या विकृती किंवा खेळामुळे किंवा वातामुळे, अपघातामुळे होणाऱ्या विकृती यावर ते उपचार करतात. इतकंच नाही तर सन दोन हजार बारा पासून त्यांनी हाताच्या तब्बल चार हजार पाचशेहून अधिक शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केलेल्या आहेत. त्यांनी स्वतःच्या वैद्यकीय कार्यावरील अनेक शोध निबंध सादर केलेले आहेत. त्यांना विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये प्राध्यापक म्हणून आमंत्रित देखील करण्यात आलेलं आहे. बॉम्बे ऑर्थोपेडिक सोसायटीच्या सहकार्याने मुंबईमध्ये शिक्षण अभ्यासक्रम चालवण्याचा त्यांना अनु आता अनुभव आहे. चला तर विषयाला सुरुवात करूयात. तर डॉक्टर, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रिकेटमध्ये खेळताना असा कोणता क्रिकेटचा प्रकार आहे जो खेळताना मोस्टली आपल्याला जास्त दुखापती होतात?
सो क्रिकेट तसं बघितलं तर आपल्या देशातला सगळ्या आवडता सगळ्यात आवडता खेळ आहे. क्रिकेट प्रामुख्याने त्याचे तीन वेगवेगळे भाग आहेत. एक म्हणजे बॉलिंग, एक म्हणजे बॅटिंग, विकेट किपिंग आणि कॅच पकडणं म्हणजे फिल्डिंग. तर हाताच्या किंवा मनगटाच्या दुखापती हे जास्तीत जास्त जेव्हा फिल्डिंग करताना कॅच पकडण्यात येतो तेव्हा direct hit ball, cricket ball आपल्या हाताला डायरेक्ट हिट होणं ह्या क्रिकेटच्या भागामध्ये सगळ्यात जास्त दुखापत होण्याची शक्यता असते. जो कोणी बॅट्समन आहे आणि जेव्हा बॅटिंग केली जाते तेव्हा वेगवेगळे जे बॅटिंगचे स्ट्रोक्स आहेत, कोणी म्हणजे तेव्हा होणारी जी मनगटाची मुवमेंट आहे त्या मनगटाच्या मुवमेंटमध्ये सुद्धा आपल्याला मनगटाच्या ब खालच्या भागाला म्हणजे लिगामेंट इंजुरी होऊन त्याला दुखापत होण्याची शक्यता असते.
तिसरी गोष्ट म्हणजे ऑफस्विंग, म्हणजे ब बॉलिंगचा असा काही प्रकार असतो ज्याच्यामध्ये आपल्याला बॉल एका विशिष्ट पद्धतीने हातामध्ये पकडण्यात येतो आणि त्याला जेव्हा स्विंग करण्यात येतो तेव्हासुद्धा हाताच्या छोट्या छोट्या जॉईंट्सला लिगामेंट इंजुरी होऊन किंवा कधीकधी मायनर फ्रॅक्चर्स होऊन तिथे दुखापत होण्याची शक्यता असते.
ओके, मग आता जसं की तुम्ही सांगितलं तर क्रिकेट खेळताना नेमक्या कोणत्या कोणत्या दुखापती होऊ शकतात याविषयी थोडं सविस्तरमध्ये सांगाल?
सो पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला हे गृहीत घेतलं पाहिजे की आपल्याला हातात होणाऱ्या दुखापती या तीन वेगवेगळ्या पार्ट्समध्ये आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अंगठ्याला होणाऱ्या दुख दुखापती वेगळ्या आहेत, बोटांना होणाऱ्या दुखापती वेगळ्या आहेत आणि मनगटाला होणाऱ्या दुखापती वेगळ्या आहेत. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला कधीकधी लिगामेंट इंजुरी किंवा सॉफ्ट टिश्यू इंजुरी जेणेमध्ये आपल्याला फ्रॅक्चर्स किंवा हाडांची मोडतोड होत नाही, पण हे सांधे पकडून ठेवण्यासाठी ज्या काही महत्त्वाच्या लिगामेंट्स असतात किंवा आपल्याला बोटाची किंवा मनगटाची मुवमेंट वर खाली करण्यासाठी आम्ही त्याला मेडिकल भाषेमध्ये टेंडन्स म्हणतो, त्या टेंडन्सला इंजुरी होऊन त्याच्यामुळे होणाऱ्या दुखापती असतात. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती सिव्हिअर इम्पॅक्ट आहे, म्हणजे एखादा बॉल किती जोरात हिट झाला आहे त्याच्यावरून जास्तीत जास्त कॉमन जे आम्ही आजकाल बघतो ते म्हणजे या सांध्यावर होणारे फ्रॅक्चर्स आणि कधीकधी पेशंटला म्हणजे डिस्लोकेशन्स, म्हणजे तो सांधा त्याच्या नॉर्मल जागेपासून निखळून जातो आणि तेव्हा पेशंटला डिस्लोकेशन्स होतात. सो अशा तीन वेगवेगळ्या प्रकारच्या इंजुरीज क्रिकेटमध्ये आम्ही बऱ्याच वेळा बघतो.
ओके, आता हाताच्या हाताला जेव्हा दुखापती होतात क्रिकेट खेळताना किंवा काय, तर त्यामधलं गांभीर्य कसं ओळखावं आपण?
सो चार महत्त्वाचे लक्षणं मी सगळ्या खेळाडूंना इथे सांगू इच्छितो. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला लागल्यानंतर तुम्हाला हाताला, बोटाला किंवा हाताच्या बोटांना किंवा मनगटाला किंवा अंगठ्याला किती जास्त आणि किती लवकर प्रमाणात सूज येते. सो स्वेलिंग म्हणजे तुम्हाला इंजुरीनंतर झालेली सूज ही सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. तुमचं पेन किती सहन करण्यापलीकडे आहे, म्हणजे तुम्हाला होणारं जे दुखणं आहे हे कुठल्या पेन किलर किंवा आपण ऑन साईट खेळ खेळताना क्रीडा मैदानावर आईस ॲप्लिकेशन, बर्फाचा शेक देऊन किंवा मालिश मसाज करून जर हे पेन दुखणं कमी नाही झालं तर हे त्याचं दुसरं महत्त्वाचं लक्षण आहे. तिसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे बोटाला येणारा तिरळेपणा, म्हणजे आपण जेव्हा एखाद्या खेळाडूला काही इंजुरी झाली तर साधा प्रश्न त्यांना विचारण्यात आला पाहिजे की ते पूर्ण मुठ्ठी बंद करू शकतात आणि पूर्ण मुठ्ठी उघडू शकतात की नाही. जर हे करताना त्यांना एखाद्या बोटाच्या एखाद्या सांध्याची जर मुवमेंट कमी होत असेल तर हे त्याचं तिसरं महत्त्वाचं, त्या इंजुरी किती सिरियस आहे, किती गाम गंभीर आहे हे त्याचं तिसरं महत्त्वाचं लक्षण आहे. आणि चौथं म्हणजे होणारी जखम. मोस्ट बहुतांशी क्रिकेट खेळताना बाहेरनं जखमा खूप कमी परिस्थितीत होतात, पण it all depends, म्हणजे आपल्याला जेव्हा मार किती लागतो त्याच्यामुळे एखादं स्किन ब्रेक झालं किंवा होणारा रक्तस्राव. सो थोडक्यात सांगायचं म्हणजे दुखणं, सूज येणं, बोटाला किंवा हाताला किंवा मनगटाला येणारा तिरळेपणा ज्याला आम्ही डिफ डिफॉर्मिटी म्हणतो आणि होणारी जखम, ह्या चार गोष्टी जर आपल्याला दिसल्या तर ह्या दुखापतींचं गांभीर्य खूप जास्त आहे.
ओके, आता जेव्हा क्रिकेट खेळताना हाताला एखाद्या वेळेला दुखापत झालीच तर लगेच आपण त्यावर प्रथम उपचार म्हणजे प्राथमिक उपचार आपण त्यावर काय करू शकतो याविषयी थोडं सविस्तरमध्ये आपल्या प्रेक्षकांना सांगाल.
पहिली गोष्ट म्हणजे त्या खेळाडूला त्या गेमपासून, त्या क्रीडापासून ताबडतोब आयसोलेट म्हणजे त्याला त्याच्या एका सेफ झोनमध्ये आणणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा ह्या इंजुरी फक्त हाताला सीमित नसून कधीकधी एल्बो म्हणजे कोनी किंवा शोल्डरला पण झालेल्या असतात किंवा त्या इंजुरीचा, त्या माराचा आघात टाळण्यासाठी एखादा खेळाडू पटकन मान वळवण्याची शक्यता असते, तेव्हा त्यांना स्पाईन इंजुरीज म्हणजे इतर इंजुरीज आहेत की नाही हे आपल्याला आधी ताबडतोब बघितलं पाहिजे. एकदा ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला कन्फर्मेशन झालं की ही इंजुरी फक्त हातात, बोटांमध्ये किंवा मनगटातच आहे, याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिला प्राथमिक उपचार असतो की एखादं अवेलेबल स्प्लिंट, मग तो पुठ्ठा म्हणा किंवा एखादं कार्डबोर्ड पेपर म्हणा किंवा एखाद्या न्यूजपेपरचं फोल्डर म्हणा, अशा पद्धतीने त्या बोटाला किंवा मनगटाला रेस्ट दिली पाहिजे. त्याच्यानंतर जर बाहेरनं काही जखम नसेल तर आईस ॲप्लिकेशन, बर्फाचा व्यवस्थित त्या इंजुरी झालेल्या भागाला शेक दिला पाहिजे आणि त्याला रेस्ट दिली पाहिजे. जर तुम्हाला हे कन्फर्म असेल की ही इंजुरी मुक्का मार लागला आहे किंवा हा स्नायूंचं दुखापत आहे तर एखादा स्प्रे जे आपण युजली कंबर किंवा मान कम दुखत असताना वापरतो ते वापरू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे तुमच्याकडे अवेलेबल पेन किलर वगैरे असेल ते जर त्या रुग्णाला सूट होत असेल किंवा खेळाडूला सूट होत सूट होत असेल तर ते पेन किलर दिलं पाहिजे.
ओके, आता क्रिकेट खेळताना जेव्हा एखाद्या खेळाडूला लागेल हाताला किंवा काय तर ते कधी कधी किरकोळ पण असू शकतं, थोड्या वेळाने कधी कमी पण होऊ शकतं. तर एकंदरीतच त्याला हँड सर्जनकडे जाण्याची गरज आहे का, हे आपण कसं ओळखावं, कोणत्या बेसिसवर ठरवावं, थोडं सविस्तरमध्ये सांगा.
सो हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आमच्या प्रॅक्टिसमध्ये आम्ही जे काही इंजुरीज बघतो त्या इंजुरीज जास्तीत जास्त जे म्हणजे नॉन प्रोफेशनल क्रिकेटर्स, म्हणजे मी त्यांना वीकेंड क्रिकेटर हा शब्द वापरतो. आपल्या प्रोफेशनमध्ये आपण कोणी बँकेत नोकरी करतं, कोणी हॉस्पिटलमध्ये नोकरी करतं, कोणी मॉलमध्ये, कोणी सी ए आहे, कोणी लॉयर आहे, पण आपल्या सगळ्यांमध्ये आपल्या मनात क्रिकेट हा खेळ खूप महत्त्वाचा आहे. म्हणून शनिवार रविवारी बरेच जण क्रिकेट खेळतात आणि ह्यांचं काम क्रिकेट खेळणं नाही आहे, यांचं काम काही वेगळं आहे. तर जे नॉन प्रोफेशनल क्रिकेटर्स आहेत यांना मला मेन म्हणजे सांगणं गर हे द सांगावंसं वाटतं की जेव्हा एखादी इंजुरी झाली की त्याच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तास जर त्यांचं त्यांना रेस्ट, त्या बॉडी पार्टला जर आपण रेस्ट दिली आणि त्याच्या हाताची बोटांची सूज आणि दुखणं जर कमी होत गेलं तर तुम्ही दोन ते तीन दिवस थांबू शकता.
पण जर तुम्हाला मार लागल्यानंतर बोटांचा रंग काळा, निळा किंवा एखादा डार्क कलर होतो असेल असं वाटत असेल किंवा बोटाला स्पर्श केल्यानंतर तुम्हाला त्याचा जो आपल्याला वॉर्मथ असतो, म्हणजे बोट जर गार वाटत असेल, तर या लोकांना, या खेळाडूंना जेवढ्या जास्तीत जास्त लवकर हॉस्पिटलमध्ये येऊन हँड सर्जनला भेटलं पाहिजे. अदरवाईज तुम्ही दोन ते तीन दिवसानंतर जर तुमच्या हाताची मुठ्ठी पूर्णपणे उघडबंद होत नसेल किंवा मनगटाची मुवमेंट पूर्ण होत नसेल किंवा अंगठ्याची मुवमेंट पूर्ण होत नसेल, तर तुम्ही दोन ते तीन दिवसांमध्ये डॉक्टरांना भेटून त्याला लागणाऱ्या योग्य त्या तपासण्या करणं गरजेचं आहे.
ओके, तर प्रेक्षकांनो, हँड रिकन्स्ट्रक्टिव्ह आणि micro surgeon doctor Parag Lad यांच्यासोबत ही जी आपली चर्चा चालू आहे क्रिकेट संदर्भात, क्रिकेटमध्ये खेळताना जेव्हा हाताला दुखापत होते तेव्हा त्यांच्या दुखापती नेमक्या कशा असतात आणि त्याच्यावर ट्रीटमेंट कशा पद्धतीने होऊ शकते याविषयीची आमची ही जी चर्चा चालू आहे ती अशीच चालू राहील. पण इथे एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच परत येऊया. ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. क्रिकेट खेळताना नेमकं हातांना ज्या दुखापती होतात त्यांच्या उपचार पद्धती काय आहेत या विषयावर आपण मार्गदर्शन घेत होतो Dr Parag Lad यांच्याकडून. पुन्हा एकदा विषयाला सुरुवात करूयात. तर डॉक्टर, क्रिकेट खेळताना जेव्हा एखाद्या खेळाडूला दोन तीन वर्ष आधी जर का काही दुखापत झाली असेल आणि आत्ता जर त्याला ट्रीटमेंट घ्यायची असेल तर हे पॉसिबल आहे का किंवा हे आपण करू शकता का?
सो हा प्रश्न याकरता महत्त्वाचा आहे की बऱ्याच वेळा एखाद्याला एखाद्या हाताची जेव्हा दुखापत होते आणि त्याच्यानंतर ते प्राय गांभीर्याने त्याची ट्रीटमेंटही घेतात, पण हँड सर्जरी ही ब्रांच एवढी एक्सक्लुझिव्ह आहे की बऱ्याच वेळा देवाने आपल्याला पाच चार बोटं आणि अंगठा दिलेला आहे. त्यामुळे एखाद्या बोटाच्या एखाद्या सांध्याला जरी दुखापत झाली असेल तरी त्याच्यामुळे हाताचं असणारं जे फंक्शन आहे, म्हणजे हाताची असणारी जी कार्य करण्याची क्षमता आहे, ही काही फक्त पाच ते दहा टक्क्यांनीच फक्त कमी होते. म्हणून बऱ्याच वेळा खेळाडू किंवा एखादा एखादे म्हणजे जे तरुण वयात गटातली जी माणसं असतात ते या इंजुरींकडे दुर्लक्ष करतात, कारण त्यांना दैनंदिन कामं करण्याची जी त्यांची पद्धती आहेत याच्यात काहीच बदल होत नाही. पण जेव्हा ही तरुण मंडळी पुढे त्यांना जर शिक्षण त्यांच्या आर्मीमध्ये जायचं आहे किंवा त्यांना पोलीस भरतींमध्ये जायचं आहे किंवा एखाद्याला आपला हात चांगला दिसावा असं जर काही इच्छा असेल तर ह्या ज्या जुना झालेल्या जखमा आहेत, म्हणजे काही काही लोकांना जखमा दोन तीन वर्षापूर्वी फ्रॅक्चर्स झालेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की याची आता ट्रीटमेंट शक्यच नाही आहे. पण मला आपल्या झी चोवीस तास यांच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना आणि खेळाडूंना हे जरूर सांगायचं आहे की तुम्ही जर एखाद्या हॅ आमच्या सर म्हणजे हँड सर्जनकडे येऊन तुमच्या जुन्या झालेल्या जु दुखापती जरी तुम्हाला असं वाटलं की याची ट्रीटमेंट नाही आहे, तरी आजच्या सायन्स आणि टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून त्या दुखापतींचं जर आपण ॲक्युरेट म्हणजे अचूक निदान केलं तर त्या दुखापती किंवा त्यांना झालेला जो तिरळपणा, डिफॉर्मिटी किंवा जर एखाद्या बोटाचं पूर्ण फंक्शन जर पॉसिबल नसेल तर त्यांना योग्य तो तपास करून ते फंक्शन पुन्हा पूर्ववत येण्याचे चान्सेस खूप चांगले असतात.
दुसरी गोष्ट मला असं पण सांगायचं आहे की बऱ्याच वेळा या दुखापती जरी काही कालावधींपूर्वी झालेल्या असल्या तरी या दुखापतींचं जे नॅचरल हिस्ट्री आहे, म्हणजे या दुखापतींचं नैसर्गिक ब बरे होण्याची जी लक्षणं आहेत, म्हणजे जेव्हा ही माणसं पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट वयाची होतात तेव्हा या दुखापतींमुळे त्या बोटांमध्ये, अंगठ्यामध्ये किंवा मनगटामध्ये सांध्यांची झीज होण्याची सुद्धा लक्षणं होतात. त्यामुळे ते जेव्हा तरुण गटात असतात तेव्हा या दुखापती जरी असल्या, त्यांचं दुखणं जरी नसलं, बोटांमध्ये डिफॉर्मिटी, तिरळेपणा जरी असला आणि त्यांचं काम जरी सगळं होत असलं तरी या दुखापतींचा इलाज करून घेणं आवश्यक असतं. याचं कारण असं आहे की त्यांचं भावी आयुष्य जेव्हा त्यांचं जरा म्हणजे सिक्स्टीज म्हणजे पन्नाशी नंतरचं जे आयुष्य आहे त्या सांध्यांमध्ये झीज होऊ नये याच्यासाठी त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे आणि ते शक्य आहे.
ओके, आता डॉक्टर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जेव्हा एखाद्या खेळाडूची ट्रीटमेंट होते, प्रॉपर ट्रीटमेंटनंतर काही कालावधीनंतर तो पूर्णतः पूर्ववत होऊ शकतो का? म्हणजे इन शॉर्ट तो पुन्हा क्रिकेट खेळू शकतो का? हे त्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं का?
सो मला वाटतं हा प्रश्न प्रत्येक खेळाडूला जेव्हा त्याला या दुखापती होतात तेव्हा त्याला मैदानावरच हा प्रश्न पडतो की आता माझ्या करिअरचं काय होणार किंवा आता माझ्या म्हणजे मला झालेल्या दुखापतीमुळे मी पूर्ववत माझे जे आत्ताचे स्किल्स आहेत त्या डेव्हलप करू शकेन की नाही.
हम्म.
तर या प्रश्नाचं उत्तर आम्ही त्या खेळाडूंना तेव्हाच देऊ शकतो जेव्हा आम्हाला त्या दुखापतींचं अचूक निदान केलं जातं. म्हणजे त्यांना नेमकं फ्रॅक्चर झालं आहे किंवा त्यांना डिस्लोकेशन म्हणजे त्यांचा सांधा सटकून गेला आहे त्यांच्या जागेतनं किंवा त्यांना लिगामेंट इंजुरी झालेली आहे. आणि नुसतंच ट्रीटमेंटमध्ये डॉक्टर किंवा हँड सर्जन याच्यामध्ये फक्त ऑपरेशन करून या दुखापती बरं करणं याच्यामध्ये फक्त पंच्याहत्तर टक्के यश मिळतं. पण यांना पंचवीस टक्के यश जर त्यांनी डॉक्टर आणि फिजिओथेरपिस्टच्या सल्ल्यानुसार जर आमचे पुढची ट्रीटमेंट ऐकली, म्हणजे ऑपरेशन किंवा ट्रीटमेंटनंतर करण्यात येणाऱ्या एक्सरसाइज, त्यांना सांगितले गेलेले व्यायाम हे जर त्यांनी व्यवस्थित केले तर त्यांचं स्वप्न नक्की पूर्ण होऊ शकतं.
हम्म.
पण याला खूप सातत्याने आणि खूप मन लावून परिश्रम केले पाहिजेत आणि याला जवळजवळ इंजुरीनंतर, ट्रीटमेंटनंतर साधारणतः सहा ते आठ आठवड्याचा कालावधी दिला जातो. त्या कालावधीमध्ये त्या खेळाडूचं गांभीर्य किंवा त्या खेळाडूला त्या इंजुरी आणि त्याच्या खेळाबद्दलचं प्रेम किती जास्त आहे, त्याच्यावरून तो किती सिरियस आहे आपले ट्रीटमेंट पूर्ण करण्यात, हे सगळ्या गोष्टी जर आपण नीट बारकाईने त्यांनी पण लक्ष दिल्या तर ते नक्कीच त्यांच्या पूर्ववत खेळामध्ये जाऊ शकतात.
ओके, आता या एकंदरीतच सगळ्यावर फिजिओथेरपिस्ट काही यांची मदत करू शकतात का किंवा त्यांचं हे घेणं कितपत गरजेचं आहे, थोडं सविस्तरमध्ये सांगा.
अतिशय खूप चांगला प्रश्न आहे. बऱ्याच वेळा जर आम्ही महिन्यातनं पंधरा पेशंट फक्त क्रिकेट बॉल इंजुरीमुळे झालेले बघत असू तर त्यातले पाच ते आठ पेशंट्स आम्हाला फिजिओथेरपिस्ट म्हणजे जे व्यायाम शिकवणारे डॉक्टर असतात ह्यांनीच आम्हाला रेफर केलेले असतात. सर्व रुग्णांना सॉरी सर्व खेळाडूंना मला हा एक सल्ला आहे की जेव्हा एखादी दुखापत, इंजुरी किंवा एखादं त्यांना जर खेळताना काही मार लागला, आधी सल्ला डॉक्टरांचा घेतला पाहिजे आणि मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार फिजिओथेरपीचा सल्ला घेतला पाहिजे. आणि फिजिओथेरपी बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की ह्या दुखापती म्हणजे आपण त्याला सामान्य भाषेत मुका मार असं म्हणतो आणि आपल्याला असं वाटतं की दोन ते चार दिवस जर आपण त्याला आराम दिला, शेक दिला तर नव्वद टक्के दुखापती नक्कीच बऱ्या होतात. पण याच्यामध्ये या दुखापतींमध्ये एक उदाहरण देतो मी की अंगठ्यामध्ये एक महत्त्वाची लिगामेंट असते, ती बहुतांशी लिगामेंट ही पार्शियल इंजुरी होते. पार्शियल म्हणजे जर त्या लिगामेंटचा आकार जेवढा आहे त्याच्या पन्नास टक्केच ही लिगामेंट इंजुरी होते. पण जर याचं अचूक निदान झालं नाही आणि जर वेगवेगळे व्यायाम करून ती सूज ओसरण्यासाठी जर पेशंटला वेगवेगळे व्यायाम सांगितले गेले तर ती जी लिगामेंट जी पन्नास टक्के तुटलेली आहे तिला आपण शंभर टक्के तिला ब्रेक करू शकतो. सो याच्यामध्ये फिजिओथेरपीचा रोल हा ट्रीटमेंट चालू असताना असतो, ट्रीटमेंट नंतरसुद्धा असतो. आणि फिजिओथेरपीमध्ये देवाने आपल्याला हातामध्ये पस्तीसपेक्षा जास्त सांधे आणि जवळजवळ पंचावन्नपेक्षा जास्त लिगामेंट्स दिलेले आहेत आणि एका भागाला जरी इंजुरी झाली तरी दिलेल्या प्लास्टरमुळे किंवा एखाद्या पट्टा स्प्लिंट लावण्यामुळे जर बाकीचे सांधे सगळे स्टिफ झाले, म्हणजे ते जर म्हणजे स्टिफ झाले तर त्यांना पण मुवमेंट करण्यासाठी फिजिओथेरपीचा रोल हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हँड सर्जनबरोबर फिजिओथेरपी ही ट्रीटमेंट नंतर करणं खूप गरजेचं आहे.
ओके. आता सर, खेळाडूंना आपलं फिजिक मेंटेन करण्यासाठी तुम्ही त्यांना काही आहारासाठी सल्ला देऊ शकता? एकंदरीतच कॅल्शियम, प्रोटीन किंवा कशा पद्धतीचा आहार त्यांनी घेणं गरजेचं आहे?
सो यामध्ये माझा सल्ला असा आहे की आपण फक्त आहारावर अवलंबून न राहता आपली जीवनशैली, लाईफस्टाईल बदलण्याची सुद्धा गरज आहे. एखाद्या माणसाचं खे एखाद्या खेळाडूला जर आपल्याला त्याला त्याची फिजिकल स्ट्रेंथ मेंटेन ठेवायची असेल तर त्याला चार महत्त्वाच्या गोष्टी असतात. सात ते आठ तासाची झोप, आठवड्यातनं दीड दिवस त्या खेळापासून विश्रांती, त्याच्यानंतर खेळ खेळण्याच्या अगोदर आणि खेळण्याच्या नंतर वॉर्मअप आणि कूल डाऊन हे जे दोन महत्त्वाचे प्रकार असतात ते करणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे आहारामध्ये त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर काही खेळाडूंना काही विटॅमिन्स किंवा कॅल्शियमच्या डेफिशियन्सी असतील तर त्याआधी ब्लड रिपोर्ट म्हणजे आपल्या रक्तवाहिन्यांच्या चाचण रक्तांच्या चाचण्यांपासून ते कन्फर्म करून त्यांना कॅल्शियम घेण्याची गरज आहे का, किंवा व्हिटॅमिन डी थ्री जे आजकाल स्नायू, सांधे आणि हाडं यांचा बळकटपणा वाढवण्या, त्यांची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी दिलं जातं. पण ह्या सगळ्या गोष्टी प्रिस्क्राईब करण्याच्या अगोदर त्या खेळाडूला त्याची खरंच कमतरता आहे की नाही हे सिद्ध बघितलं पाहिजे. बऱ्याच वेळा बरेच खेळाडू आम्हाला प्रश्न विचारतात की आम्ही फक्त प्रोटीन डाएट घेतलं तर चालेल का? प्रोटीन म्हणजे ज्याच्याने आपल्या स्नायूंची स्ट्रेंथ वाढते. त्याच्यामध्ये आमचे सल आमचा वेगवेगळा सल्ला असतो की नुसतं प्रोटीन खाऊन बाकीच्या अवयव अवयवांवर सुद्धा वाईट परिणाम होऊ शकतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला बॅलन्स्ड डाएट की ज्याच्यामध्ये प्रोटीनचं पण प्रमाण आहे, कार्बोहायड्रेटचं पण प्रमाण आहे, फॅटचं पण प्रमाण आहे, या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित एक आकलन करून एखाद्या डायटिशियनला इन्व्हॉल्व करूनच आम्ही ते प्रिस्क्रिप्शन त्यांना देतो. म्हणून फिजिकल स्ट्रेंथबरोबर मेंटल स्ट्रेंथ ही सुद्धा महत्त्वाची आहे. तर औषधांमार्फत ट्रीटमेंट घेण्यापेक्षा आहार आणि जीवनशैली जर हे आपण त्यांनी गांभीर्याने जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर फिटनेस व्यवस्थित मेंटेन राहतो.
ओके सर, जाता जाता मला एक विचारायचं की या इंजुरीज टाळण्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल? थोडक्यात सल्ला द्या, वेळ कमी आहे.
सो तीन गोष्ट तुमच्या प्रत्येक खेळाडूला पहिला सल्ला असा आहे की जो आपला कोच असतो त्याचं ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला जे गॅजेट्स वापरायला सांगितलेले आहेत, हेल्मेट, ग्लोव्ज, पॅड्स, हे घालणं आणि उत्तम क्वालिटीचं घालणं अत्यंत गरजेचं आहे. एखादी इंजुरी खूप जुनी असेल तरी तिचा इलाज होऊ शकतो हे सुद्धा तुमच्या मनात ठेवलं पाहिजे. हा माझा सल्ला आहे.
ओके ओके, तुम्ही या ठिकाणी याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you.
तर प्रेक्षकांनो, क्रिकेट खेळताना हाताला ज्या दुखापती होतात त्याच्या नेमक्या उपचार पद्धती काय आहेत यावर हँड रिकन्स्ट्रक्टिव्ह आणि microsurgeon doctor Parag Lad यांनी या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलेलं आहे. एकंदरीतच आपण त्यापासून बचाव करण्यासाठी किंवा या इंजुरीज टाळण्यासाठी आणि एकंदरीतच कसा आहार आपण घेणं गरजेचं आहे याविषयी देखील त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्हाला जर डॉक्टरांसोबत कनेक्ट व्हायचं असेल, डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घ्यायची असेल तर तुम्हाला स्क्रीनवर जो ॲड्रेस आणि जो कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय त्यावर तुम्ही डॉक्टरांशी कनेक्ट होऊ शकता. कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांकरिता पाहत रहा झी चोवीस तास.